तर अपघातानंतर आता नव्या लोकल गाड्यांमधले दरवाजे आपोआप बंद होणार असतील अशी माहिती मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांनी दिली. आता ऑटोमॅटिक डोअर क्लोजर सिस्टीमच्या नवीन गाड्या येणार आहेत, त्यामुळे दुर्घटना टाळणं, लोकलमधून प्रवासी पडून होणाऱ्या मृत्यूच्या घटना टाळणं शक्य असल्याचं नीला यांनी दावा केला. मात्र लोकलचे दरवाजे बंद केले तर लोक गुदमरून मरतील अशी टीका राज ठाकरेंसह सत्ताधारी आणि विरोधक नेत्यांनीही केली.
ऑलरेडी ज्या 238 AC local Mumbai सबर्बनसाठी घेतल्या जाणार आहेत, त्या गाड्या ज्या आहेत त्या ऑटोमॅटिक डोअर फिटमेंटनी येणार आहेत, ऑटोमॅटिक डोअर क्लोजरच्या सिस्टमसोबत येणार आहेत. सोबतच तिसरा एक डिसिजन घेण्यात आलेला आहे की याच्यामध्ये ICFद्वारे ज्या एक्झिस्टिंग लोकल आहेत त्या लोकलना आपण हे करतो आहोत, रेट्रोफिटमेंटच्या माध्यमातून दरवाजे बंद करण्याचा जी सिस्टम आहे ती लावण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, असा डिसिजन आत्ता घेण्यात आलेला आहे.
प्रश्न अहो कसे माणसं राहतील आतमध्ये, गुदमरून मरतील. किती गर्दी असेल कल्पना आहे का तुम्हाला? म्हणजे त्याची एक जागा बाबा बाहेर पडण्यासाठी पाहिजे, एक जागा आत जाण्यासाठी पाहिजे, काही नाही. जिथनं बाहेर पडतायत तिथनंच आत जातायत. बरं, ज्याला उतरायचंय तोच परत पुढच्या स्टेशनवर जातोय.
आणि ऑटोमॅटिक बंद दरवाजे हे कॉमन लोकलला इम्पॉसिबल आहे, सफोकेशन होईल आतमध्ये. अहो, श्वास तर घ्यायला हवा तर आली पाहिजे. उगाच काहीतरी एक अपघात झाल्यानंतर हा काहीतरी विनोदी भाष्य करायचं की आम्ही रेल्वे म्हणजे दरवाजे बंद करण्याचा आमचा मानस आहे. दरवाजे कसे बंद होणार? दरवाजा बंद झाला तर श्वास कसा घेणार आतमधला माणूस?
आता त्याच्यातनं एक दुसरी गोष्ट अशी आहे की लोकललाच दरवाजे करायचे, पण लोकलला दरवाजे केले तर ते कितपत मान्य होईल, कारण तुम्हालाही माहिती आहे लोकल अशी येते, थांबत असतानाच प्रवासी उतरतात आणि लगेच बाहेरचे प्रवासी आतमध्ये त्या बाबतीमध्ये चढतात.